खरं तर आज पहिल्यांदा आलो होतो आम्ही, ज्या वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणीसशे सहासष्ट साली मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी आणि अन्यायावर तुटून पडण्यासाठी शिवसेना निर्माण केली, तो एक उदात्त विचार तो पाहिल्यानंतर त्यांच्या चरणी लीन होण्यासाठी आम्ही इथं आलोय. साहेब, तुम्ही असा एक अंकुर लावलाय ना की त्याचा वटवृक्ष आहे. त्या वटवृक्षाच्या पालव्या बघा, सगळ्या बाजूला उभ्या आहेत, पारंब्या सुद्धा उभ्या आहेत आणि या पारंब्याच त्या वटवृक्षाला मोठं केल्याशिवाय राहणार नाही, तशाच राहणार. आज आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली अस्सल शिवसेना पुढे जात आहे. आणि मग अशा वेळेला तुम्हाला एकच आठवण सांगतो की आता तुम्ही प्रश्न विचारलात, मला अजूनही आठवण आहे, अरुबाई आणि मिर्लेकर फार जुने म्हणजे ते माझ्या सोबतचे सहकारी आहेत. प्रति शिवसेना काढली होती, ती विसरले असतील लोक आता. हा, शिंगरे त्यांनी प्रति शिवसेना काढली होती, काही फरक पडला नाही. शिवसेनेचा इतिहासच असा आहे, खडतर. आणि मग अनेक लोक आली गेली, काय फरक नाही, पानगळ असते ती, पण वृक्ष तसंच आहे बरं का.
वेडावून नेला.
पुन्हा पुन्हा त्याला पालवी फुटते आणि नवीन पालवी युवासेना आदित्यजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली अशी काही घुमत फुटत आहे ना त्या अंकुराला, ती ते अंकुर इतके मोठे होतील की विचारू नका तुम्ही. त्यामुळे आम्हाला याची चिंता नाही वाटत. दुःख जरूर वाटतं की ज्यांना मोठं केलं ते कृतज्ञ होतात तेव्हा दुःख वाटतं. तुमची ओळखच नाही हो, ओळख मुळातच शिवसेनेमुळे. खरं तर आदरणीय उद्धवजींच्या संदर्भात बोलताना आणखीन एक आठवण जाणीवपूर्वक सांगणार आहे. वंदनीय शिवसेना प्रमुखांचं निर्गमनानंतर आदरणीय उद्धवजींनी नेतृत्व करायला सुरुवात केली. दोन हजार चौदाची निवडणूक, दोन हजार बारा नंतर आलेली निवडणूक, ती आदरणीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली लढलो, विधानसभा असो लोकसभा असो. आणि तेव्हा ज्यांना ज्यांना उमेदवारी दिल्या त्या उद्धवजींनी दिल्यात बरं का, त्या पक्षप्रमुख उद्धवजींनी दिल्यात. महाराष्ट्र दुर्दैवानं छत्रपती शिवरायांचा इतिहास सुद्धा असाच आहे. शत्रूंपेक्षाही स्वकीयांबरोबर अनेक लढाया लढाव्या लागल्या, तेव्हाही फंदपितूर होते. न पेक्षा छत्रपती संभाजीराजे पकडते ना, असा फंदपितूर तेव्हाही होते. लाचारांची भाऊ तेव्हाही उभी राहिली, पण शिवरायांचा महाराष्ट्र असा ढळमळला नाही बरं. तो निष्ठावंताला घेऊन तसाच पुढे जात राहिला. तसाच वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांची शिवसेना तशाच पद्धतीने आदरणीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली पुढे जाईल. आज एकोणसाठावं वर्ष आहे, शतायुषी भाऊ म्हणायला पाहिजे, चिरायू भाऊ. निरंतर शिवसेना पुढे जात राहणार, पिढ्या पिढ्या पुढे जात राहणार. आम्ही आहोत आज नसू, आज आहोत उद्या नसू, पण म्हणून प्रकृतीचा घेतो वरदान म्हणून त्याला पाहिजे, जायचंच आहे.
पण म्हणून नवीन अंकुर फुटत राहणार, नवीन पालवी येत राहणार आणि वर्ष वटवृक्षाच्या पारंब्या पुन्हा पुन्हा वटवृक्षाला मजबूत केल्याशिवाय राहणार नाहीत असा विश्वास या प्रसंगी व्यक्त करतो. आणि म्हणून
भरत गो
पण आज कुठंतरी तीन जे माजी नगरसेवक आहेत ते शिवसेनेमध्ये प्रवेश करताना पाहायला मिळतात.
त्यांची इच्छा आहे.
काल बैठक झाली, बैठकीमध्ये एकूणच चर्चा देखील झाली माजी नगरसेवक.
मला वाटतं या विषयात मी फारसं का बोलू इच्छित नाही, खरं सांगू का तुम्हाला, जाताना विचार करता आले त्यांचं स्वागतच आहे. असे झाले ना, आपण छत्रपती शिवरायांच्या काळात सुद्धा आपण पाहिलं, त्यांना पुन्हा नेताजी पालकरांना घेतलं ना, आपण घेतलं ना, पण कळतं काही वेळेला उशिरा कळतं. चांगलं आहे, देर आहे दुरुस्त आहे, आज चांगले स्वागत आहे. काल परवाकडे एक महिला विभाग संघटक सुद्धा आली ना, तिने सांगितलं ना तिथे जाऊन काय दिवे लावावे लागतात ते. त्यामुळे हे सगळं आहे ना, हे मशरूम सारखे आहे, पावसाळ्यात उगवल्यासारखे आहे, अळंब्यासारखे आहे. हे कालांतराने झडेल तेव्हा तुम्हाला कळेल. काळ हे त्याचं उत्तर असतं, ते आपल्याला आले, आले, काही वर्षातच ते कळल्याशिवाय, महिन्यातच सुद्धा कळल्याशिवाय राहणार नाही. या प्रक्रियेस विश्वास व्यक्त करतो.
भरत गोगावलेंचा एक व्हिडिओ व्हायरल होतो आहे, संवैधानिक पदावर आहेत आणि अघोरी पूजा करताना पाहायला मिळतात.
अघोरी पूजा.
मला वाटतं सातत्यानं शिवसेनेच्या वतीने मांडलं गेलं. सुरतला कोणाकडे गेले आणि गुवाहाटीत काय केलं याबद्दल आदरणीय आमचे शिवसेना नेते संजय राऊत यांनी तर इतका आसूड ओढलेला आहे की विचारू नका. त्या रेड्यांची शिंगापासून त्यांनी सोडलेलं नाहीये. असं असताना ही सगळे अघोरी कृत्य करणारीच माणसं आहेत. मुळात वृत्तीच अघोरी आहे, त्यामुळे ती गेले ते बरं झालं असं वाटायला लागतं, घाण गेली असं वाटतं. त्यामुळे आमची शिवसेना निर्मळ झाली, ती शुद्ध शिवसेना, अस्सल शिवसेना, ती आज पुढे जाते उद्धवजींच्या नेतृत्वाखाली, त्याचा आनंद आहे.
शिवसेनेच्या
एकनाथ शिंदे आणि मनसेची युती व्हावी यासाठी उदय सामंत प्रयत्न करतात. एक जवळ लवकरात एकनाथ शिंदे जेवणाचं आमंत्रण देणार आहेत राज ठाकरेंना.
हे बघा, त्याच्यावर मला बोलायचंच नाही. हे सगळे विषय आदरणीय उद्धवजींचे आहेत. आम्ही शिवसैनिक आहोत. उद्धवजींचा आदेश जो येईल तो आम्हाला शिरसावंद्य असेल आणि तो पाळला जाईल.
पण कुठेतरी सकारात्मक चित्र दिसतंय.
चांगलं आहे, सकारात्मक चित्र नक्कीच आहे, पण त्या सकारात्मक चित्राचं प्रत्यक्षात जेव्हा रूप रूपांतर होईल तेव्हा त्याची मजा और असेल असं मला वाटतं.
शिवसेनेच्या फेसबुक हँडलवरती एक व्यंगचित्र प्रकाशित करण्यात आलंय. त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे आहेत आणि आदित्य ठाकरे. आदित्य ठाकरे म्हणतात, आपला वर्धापन दिन तर दहा ऑक्टोबरला असतो, असं ते व्यंगचित्रामध्ये दिसतं.
ते बरोबर आहे, समजून जा ना, कोणी गद्दारी केली त्यांचा वर्धापन दिन त्यांनी सांगितला.